आणि एक मोठी ब्रेकिंग न्यूज येते आहे. दक्षता विभागाच्या मुख्य अभियंत्यांनी 24 तासात प्राथमिक चौकशी अहवाल द्यावा. महापालिकेचे कर्मचारी आणि पुलाचे ऑडिटर यांची जबाबदारी निश्चित करावी. प्राथमिक अहवालानंतर महिनाभरात सविस्तर अहवाल द्या असा आता आदेश गेलेले आहेत. आताची मोठी बातमी आपण बघतोय. सविस्तर अहवालात पूल कोसळल्याचं कारण सांगावं, पुलाच्या रचनेतच काय दोष होते ते सांगावे, पूल कोसळण्यामागे अन्य कारण असेल तर तेही नमूद करावं असे आता आदेश सुटलेले आहेत. आताची मोठी बातमी आपण बघतोय. हायकोर्टात जनहित याचिका देखील दाखल होणार आहे. वकील VP Patil हे जनहित याचिका दाखल करतील. आताची मोठी बातमी आपण बघतोय. आज दुपारी ते याचिका दाखल करतील. मात्र या सगळ्यामध्ये नेमकी जबाबदारी कोणाची हे ठरणं देखील अत्यंत आवश्यक. पुलाचे ऑडिटर आणि महापालिकेचे कर्मचारी यांची जबाबदारी निश्चित करावी. प्राथमिक अहवालानंतर महिनाभरात सविस्तर अहवाल द्यायला लागेल. पूल कोसळण्याचं कारण काय नेमकं हे देखील सांगण्यात यावं. विनायक डावरुंगमध्ये सहकारी आपल्या सोबत आहेत. विनायक, आपण बघतोय आदेश तर सुटलेले आहेत, कोणी दिलेत आदेश, काय सांगशील, काय अधिकची माहिती?
वैभव, आपण जर पाहिलं आयुक्तांनी ही बैठक सकाळी घेतली, तातडीची बैठक घेतली होती आणि त्यामध्ये दक्षता विभाग जे महापालिकेचं असतं त्या महापालिकेच्या दक्ष विभागाला संपूर्ण चौकशी करण्याचे आदेश जे आहेत ते दिलेले आहेत. ज्या प्रकारे या पुलाचं ऑडिट झालं होतं का, ऑडिट झालं असेल तर मग त्या पुलाचे ऑडिट केल्यानंतर काय दुरुस्ती सुचवली होती, मग ती दुरुस्ती केली का नाही, असे अनेक प्रश्न जे आहेत ते या चौकशी अहवालात हवे आहेत आयुक्तांना आणि त्यासाठी ही चौकशी अहवाल लवकरात लवकर 24 तासात द्या असे आदेश जे आहेत ते पालिका आयुक्तांनी संपूर्ण मुंबई महापालिकेचे दक्षता विभाग आहे त्याला दिलेले आहे. त्यामुळे ही बैठक जी आहे ती या ठिकाणी पार पडलेली आहे. पूल विभागाचे अधिकारी सुद्धा या ठिकाणी आले होते, परंतु कोणीही मीडियासमोर बोलण्यास तयार नाही आहे, मीडियासमोर येण्यास आयुक्त सुद्धा तयार नाहीत. त्यामुळे आता नेमकं या अहवालात नेमकं काय येतं हे पाहावं लागेल. परंतु उशिरा शहाणपण सुस्त अशीच प्रकार जो आहे तो मुंबई महापालिकेचा नेहमीच पाहायला मिळतो आणि आता सुद्धा फक्त अहवाल काढला जाईल, अहवालावरती चौकशी होईल, या सगळ्या गोष्टी होतात, परंतु ज्या प्रॅक्टिकली गोष्टी करणं गरजेचं असतं मुंबई महापालिकेने, कारण जर ऑडिट झालेलं आहे मुंबईतल्या पुलांचं तर मग त्याची दुरुस्ती मुंबई महापालिका का करत नाही हा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. वैभव.
नक्कीच. आणि टोलवा टोलवीला सुरुवात झालेली आहे. विनायक, आपल्याला माहितीच आहे. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. मात्र यातनं काय निष्पन्न होईल ते होईल. 6 जीव मात्र त्यांनी घेतलेले आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.